नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी आहे वैष्णवी चौहान आणि मी दर आठवडी तुमच्यासाठी खूप सगळे व्हिडिओज घेऊन येत असते आणि ते व्हिडिओज असतात तुम्ही तुमचा बिझनेस कसा करू शकता. तुम्हाला जर टेक्स्टाईल इंडस्ट्रीमध्ये यायचं असेल, तुम्हाला कपड्याचा बिझनेस करायचा आहे तर तुम्ही कशा प्रकारे करू शकतात, त्याच्यासाठी तुम्हाला कोणत्या कोणत्या वस्तू तुमच्याजवळ गरजेच्या आहेत, टिप्स आणि ट्रिक्स कोणते असतात तुमच्या या बिझनेससाठी, ह्या सगळ्या गोष्टींवर मी हा व्हिडिओज घेऊन येत असते तुमच्यासाठी. तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा जर तुम्हाला बिझनेस सुरू करायचा असेल कपड्यांचा. आणि सोबतच जी नोटिफिकेशन बेल आहे ना तीही दाबायला अजिबात विसरू नका, कारण की त्यानेच तुम्हाला कळेल की आम्ही एक्झॅक्टली कधी व्हिडिओ अपलोड केलेला आहे आणि तुम्ही एक्झॅक्टली त्याच वेळेला तो व्हिडिओ पाहू शकता. तर आजच्या व्हिडिओचा टॉपिक आहे की तुम्ही कशा प्रकारे बिझनेस तुमचा करू शकतात. आता तुम्हाला माहीत आहे की कोविड सिच्युएशन चालू आहे, कोरोनामुळे सगळ्या ठिकाणी प्रॉब्लेम चालत आहे, खूप सगळे लोकांचा जीव जात आहे, सगळ्याकडे निगेटिव्हिटीज तुम्हाला पाहायला मिळत आहे, खूप सगळे पॉझिटिव्ह पॉईंट्स पण होत आहेत, पण निगेटिव्हिटी एवढी आहे की माइंडसेट असा झालेला आहे की मॅम आता काय होईल, कशा प्रकारे करायचं. खूप सगळ्या लोकांची जॉब ह्या वेळेला चालली गेलेली आहे, जॉबलेस झालेले आहेत आणि ज्यांची जॉब आहे ते अनपेड लीववर पाठवण्यात आलेले आहेत. आता अनपेड लीव म्हणजे सुट्ट्या बिना पगाराच्या त्यांना सुट्ट्या देण्यात आलेल्या आहेत, त्या महिन्यात त्यांना सॅलरी नाही मिळणार. आता खूपच नाजूक परिस्थिती चालू आहे सगळ्या ठिकाणी, पण ह्या परिस्थितीमधून बाहेर कसं निघायचं आजचा व्हिडिओ त्या टॉपिकवर आहे. कारण की नेगेटिव्ह न्यूज तर सगळ्याकडे तुम्हाला मिळत आहे, पण ह्या नेगेटिव्हिटीमधून पॉझिटिव्हिटी तुम्ही कशा प्रकारे शोधू शकतात ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही दरवेळेस आम्हाला सांगतात की मॅडम आम्हाला बिझनेस तर सुरू करायचा आहे, खूप सगळे आमच्या मनात प्रश्न आहेत, क्लिअर करायचे आहेत आणि तुम्ही विचार करण्यातच राहून जातात. कारण की मित्रांनो कसं होतं ना, आपली ह्युमन मेंटॅलिटी आहे, आपल्याला काही करायचं आहे ना तर आपण विचारच करतो की हो होईल, आज करू, उद्या करू, परवा करू, आणि त्यामध्ये ती वस्तू राहून जाते. आता तुम्हाला माहीत आहे की कोविड सिच्युएशनमुळे सगळ्याकडे प्रॉब्लेम तर चालूच आहे. खूप सगळ्या लोकांनी जे होते ना सेविंग्सवर होते, म्हणजे आता जे लोक बिझनेस करत आहेत, जे फायनान्शियली स्टेबल आहे त्यांच्यासाठी तर काही प्रॉब्लेम नाही, पण त्या लोकांचं काय जे हातावर कमवत आहेत आणि खात आहेत, आज जर ते दिवसभर काम करतील तेव्हाच ते संध्याकाळी खाऊ शकतात. ज्या लोकांचे असे दिवस आहेत ते लोक काय करतील, पण ते लोक काय करू शकतात, तुम्ही जॉबमध्ये एक स्टेबिलिटी नाही मिळत आहे तुम्हाला, तुम्ही हे विचार करत आहे, तर तुम्ही बिझनेस करू शकता. आणि सगळ्यात सोपा बिझनेस जर कोणता असेल ना, ज्याचे चान्सेस वाढण्याचे खूप जास्त आहे, तो कपडा बिझनेस आहे, ती टेक्स्टाईल इंडस्ट्री आहे. कारण की टेक्स्टाईल इंडस्ट्रीमध्ये काय चालत आहे, कपडा जो आहे ना एक असेन्शियल वस्तू आहे, मानव गरजेची वस्तू आहे कपडा. आणि आपण ज्या समाजात राहतो ना, जर आपल्याला स्वतःसाठी नाही पाहिजे असणार ना तरी चालतं, पण आपल्या इथे लग्न असतात, कोणत्या प्रकारचं फंक्शन असतं, सण उत्सव असतात, घरी पाहुणे आले, पाहुण्यांना देण्यासाठी साडी, ड्रेस काही, पण आपण अशा समाजात राहतो की आपल्याला वर्षाचे 50 एक पिसांची गरज तर आरामाने पडते घेण्या देण्यासाठी, लग्न यावं असतं त्यावेळेसाठी. म्हणून तुम्ही ह्या बिझनेसमध्ये डेफिनेटली इन्व्हेस्ट करू शकता. तुम्ही एका महाराष्ट्राच्या एका गावामध्ये तुम्ही स्थित आहे, त्या गावामधून जर तुम्ही विचार करत आहात की मला बिझनेस करायचा आहे पण मी कसा करू, गावात आहे, तर हा तुमच्यासाठी प्लस पॉईंट आहे. कारण की गावामध्ये तुम्हाला थोडं कमी कॉम्पिटिशन भेटतं आणि गाव लहान असतं, मोठंही असतं वेगवेगळ्या प्रकारचे, पण समजा पण तिथे ना एकामेकांची ओळख खूप जास्त असते. तुम्ही तुमच्याकडे कोणत्या प्रकारची वस्तू आणली तर मार्केटिंग आपली आपली होते, मार्केटिंगला तुम्हाला बाहेर जायची गरज नाही, पेड प्रमोशन करायची गरज नाही, त्याची त्याचीच तुमची मार्केटिंग होत असते. म्हणजे की तुम्ही आणलं तर तुमच्या आत्या बहिणीला माहिती पडलं, आत्या बहिणी त्याच्या मामाच्या मुलीला सांगितलं, किंवा नातं थोडं कॉम्प्लिकेटेड झालं पण माहिती ना, काकाच्या मुलीला माहिती पडलं, मावशींना माहिती पडलं, त्यांची शेजारणीला माहीत पडलं, त्याच्या सुनेला माहिती पडलं, अशा प्रकारे जे असतं ना हे वाढत जातं. आणि गावाकडे कसं तुम्ही वस्तू आणलेल्या आहेत तर क्युरिसिटी वाढते आणि तुम्ही फिक्स मार्जिन जर ठेवाल, आता समजा तुम्ही घरून 30,000 रुपये इन्व्हेस्ट करत आहात, आता सुरुवातीला तुम्हाला एवढे तर इन्व्हेस्ट करावे लागतील, कारण की कसं असतं ना, व्हेरायटी सगळ्यात जास्त महत्त्वाची वस्तू आहे. आता तुम्ही गावखेड्यात राहतात आणि गावाकडे सिंपल वस्तू जास्त चालतात, खास करून साड्या किंवा ड्रेस मटेरियल, लहान मुलांचे कपडे, माणसांचे कपडे, ह्या वस्तू जास्त चालत असतात. तर तुम्ही ह्या वस्तू तुमच्याजवळ ठेवू शकतात कमीत कमी किमतीमध्ये. आता आमच्याजवळ जी वस्तू मिळते ना तुम्हाला एकदम कमी भावात मिळते, कारण की आम्ही पहिले असे मॅन्युफॅक्चरर आहोत जे सरळ एक रिटेलरला या सगळ्या वस्तू प्रोव्हाइड करत आहात. म्हणजे तुम्हाला कमीत कमी किमतीमध्ये जास्तीत जास्त चांगल्या क्वालिटीची वस्तू जर कुठे मिळत असेल तर ते फक्त अजमेरा फॅशनमध्ये मिळेल. आणि आम्ही जसं सांगितलं की आम्ही पहिले या वस्तू घडवतो आणि सरळ एक रिटेलरला या वस्तू प्रोव्हाइड करत असतो, तर हा तुमच्यासाठी एक प्लस पॉईंट आहे. ही एक ऑपॉर्च्युनिटी आहे तुमच्यासाठी जॉईन करण्याची, कारण की कोविड सिच्युएशनमध्ये काय झालेलं आहे, सगळे लोक सुरूपासून सुरू करत आहेत, सगळे शून्यपासून त्यांचे जग निर्माण करायचे विचार करत आहेत. तर तुम्हीही यावेळेला इनिशिएटिव्ह घेऊ शकता स्वतःसाठी. इन्व्हेस्ट करा, व्हेरायटी तुमच्याजवळ ठेवा, आणि वेगवेगळ्या प्रकाराची वस्तू ठेवून तुम्ही पुढे जाऊ शकतात. आता तुमच्या मनात प्रश्न आहे की मॅम, जसं तुम्ही सांगितलं आमची जॉब तर नाही गेलेली होती, पण आम्हाला अनपेड लीववर पाठवलं होतं, म्हणजे की बिना पगाराचे आम्ही घरी होतो, पण आता आमची जॉब चालू झालेली आहे आणि हल्ली आत्ता चालू मी हे काम सोडू शकत नाही, तुमच्या मनात हे असेल. अग्री मित्रांनो, 100% खरी गोष्ट आहे. जीवन जरुरी आहे. तुम्हाला जर तुमची सायकल चालू ठेवायची असेल तुम्हाला काम तर करावं लागेल, तेव्हाच ही गोष्ट काय आहे इम्पॉर्टंट आहे. पण तुम्ही काय करू शकता, सुरुवात तर करायची आहे, कारण की सुरुवात जर तुम्ही नाही करणार ना तर सुरुवातशिवाय काहीच होणार नाही. तुम्हाला इनिशिएटिव्ह घ्यावंच लागेल. मग तुम्ही काय करू शकता, तुमच्या घरात जी तुमची आई आहे, तुमच्या बहीण आहे किंवा तुमच्या जे वाईफ आहेत त्यांनाही ओपन करू देऊ शकतात. कारण की आपल्या घराच्या बायका ज्या असतात ना त्या बिझनेसमध्ये एक्सिलेंट असू शकतात. कारण की जर ते एक भाजीवाल्याशी भाव करू शकतात ना, भाजीवाल्याशी भाव करू शकतात, तर ते ह्या कपड्याचा बिझनेस करू शकतात. याच्यासाठी काही वेगळ्या क्वालिफिकेशनची गरज नाही, डिग्रीची गरज नाही आहे. तुम्हाला मोजता येतं, बस एवढं लक्षात ठेवा. जर का आपण 500ची नोट दिलेली आहे तर विकताना 500ची नोट आणि त्यावर आपली मार्जिन हातात यायला पाहिजे, एवढं गरजेचं आहे. आणि ते आपल्या बायकांना एकदम आरामाने करता येतं. तर तुम्ही हे करू शकता, तुमच्या घरातल्या लेडीज जे आहेत ना त्यांना हा बिझनेस ओपन करून देऊ शकतात. आणि जेव्हा या बिझनेसची एक गाडी चालेल ना, एक सुरुवात होईल ना, आता तुम्हाला वाटेल की ओके मी याच्यावर शिफ्ट करू शकतो, त्यावेळेला तुम्ही 100% याच्यावर शिफ्ट करून त्याला अजून पुढे घडवा. आहे ना, एकदम चांगला प्रकारे हा एकदम व्हॅलिड पॉईंट आहे. तुम्ही याच्यावर एकदा तरी विचार करायला पाहिजे. आणि विचार करण्यासाठी ना खूप जास्त टाईम नका लावू, कारण की जेवढं तुम्ही विचार करत जाल, जेवढा जास्त तुम्ही टाईम घेत जाल ना, तेवढं जास्त तुम्हाला कन्फ्युजन होत जाईल. म्हणून ट्राय करा की तुम्ही डिसिजन घेतला आहे, आज नाही तर उद्या जर तुम्हाला करायचंच आहे, पण एवढा टाईम, कारण की टाईम is मनी म्हणतात ना की टाईम is मनी, टाईमपेक्षा जास्त महाग वस्तू काहीच नाही आहे. म्हणून वेळेवर जर तुम्हाला ह्या गोष्टीची समज आलेली आहे तर त्यावर तुम्ही डिसिजन घेऊ शकतात. आता असंही करू शकतात की आपण ओल्ड झालेले आहेत, आपली वय झालेली आहे आणि आपण गावात आहेत, गावा शहरात आहे, तर लहानसं गाव आहे, आपल्या गावात तुम्ही फेरीही करू शकतात. आता गाडी घेतली, बाईक सायकल घेतली किंवा सायकल घेतली, त्यावर मागे रॅक लावला, त्याच्यावर साड्या टाकल्या किंवा ज्याही व्हेरायटी आहे आपल्या गावात आपण फिरले. दुसरा जो आहे ते झाल्यानंतर आपण दुसऱ्या गावात जाऊ. एकाच गावात ती एक दीड घंट्याची फेरी मारली तर चान्सेस आहेत की तुमचे दिवसाचे 50 एक पीसेस तरी विकले जातील. आणि एक पीसे मागे तुमच्या जर का 200 रुपये नफा असेल, कमीत कमी सांगत आहे मित्रांनो, 200 रुपये नफा जर का असेल तर 50 गुणिले 200 करा तुम्ही, हा एक आकडा आहे आणि हे फॅक्ट आहे. जर तुम्ही रीच करत आहात आणि हे झालं एक, म्हणजे तुम्ही आणि तुमचे भाऊ एखाद्या सुट्टीच्या दिवशी तुम्ही गाडी घेतली आणि गाडीवर दोघांनी तुमची गाडी वेगळी त्यांची वेगळी, तुम्ही ह्या गावात गेले ते त्या गावात गेले आणि अजून तुम्ही 2-3 गावं फिरले वेगवेगळ्या हिशोबाने, तर तुम्ही विचार करू शकतात किती जास्त होईल. आणि घरून तर तुमच्या ज्या लेडीज आहेत ते तुम्हाला हेल्प तर करतच आहे. तर हे एक लहान लहान मोठे जे पॉईंट असतात ना ते खूप इम्पॉर्टंट असतात. तुम्ही अशा प्रकारे पुढे जाऊ शकतात. आणि एकदाचे जर फ्लो बसला ना कस्टमरला, तुमच्या कस्टमरला माहीत पडलं की ह्या तुमच्याकडे वस्तू भेटतात, चांगल्या भेटतात आणि स्वस्त भेटतात, तर त्यांचा एक विश्वास तुमच्यावर बनत असतो आणि ते सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट आहे, कारण की विश्वासवरच दुनिया कायम आहे. म्हणून एकदा कस्टमरचा विश्वास जिंकला, त्यांची जी सॅटिस्फॅक्शन आहे ते एकदाच मिळालं ना, मग आपला जो बिझनेस आहे ना एकदम स्मूथ होऊन जातो. मित्रांनो, जसं मी तुम्हाला समजवत आहे की तुम्ही तुमच्या घराच्या लेडीजलाही या वस्तू चालू करून देऊ शकता, त्यांच्याजवळ तुम्ही ह्या व्हेरायटी मेंटेन करू शकतात आणि त्यांना समजवू शकतात की तुम्हाला एवढं करायचं आहे आणि सपोर्ट करतात आपले घरवाले जे आहेत ना करतात. आणि तुमच्या मनात प्रश्न असेल की ओके आम्हाला करायचं आहे, तुमचा आयडिया आम्हाला आवडला, पण आम्ही करायचं काय एक्झॅक्टली, कारण की आम्हाला कपड्याविषयी नॉलेज नाही आहे, किती मार्जिन ॲड करायची, कस्टमरला कशा प्रकारे समजवायचं, काहीच आम्हाला आयडिया नाही आहे. तर मित्रांनो, जेव्हा आपण सुरू करतो ना, सुरुवातीला सगळे शून्य असतात आणि तुमच्या मनात जो प्रश्न आहे की मॅम कशा प्रकारे करायचं, याची गायडन्स तुम्हाला आमच्या इथून मिळेल. कपडा कोणता आहे, डिझाईन कोणती आहे, कशा प्रकारचं वर्क केलेलं आहे, कस्टमरला कसं समजवायचं, या सगळ्या गोष्टीची माहिती तुम्हाला आमचे सेल्स एक्झिक्युटिव्ह प्रोव्हाइड करत असतात. म्हणून तुम्ही ह्या गोष्टीचे टेन्शन नका घेऊ की तुमच्याजवळ त्या वस्तूविषयी नॉलेज नाही आहे, कारण की त्या वस्तूविषयी तुम्हाला नॉलेज आमचे सेल्स एक्झिक्युटिव्ह प्रोव्हाइड करतील. अजून कशा प्रकारे, ही तर मी तुम्हाला जस्ट एक टिप सांगितली की तुम्ही 2-3 गाव फिरू शकतात आणि जर गाव खेड्यात आहे तर जास्त रस्ता दूर नाही राहत. आणि आजकालचं साधन असं आहे की आपण लवकर पोहोचू शकतो. आपल्या जी टेक्नॉलॉजी एवढी झालेली आहे की आपण लवकरात लवकर त्या जागेवर पोहोचू शकतो. तर तुम्ही टेक्नॉलॉजीचा उपयोग करू शकतात किंवा तुम्ही काय करू शकता, तुमच्याजवळ जे साड्या आहेत त्यांचा फोटो काढून तुमचे जे कस्टमर आहे जे ऑलरेडी तुमच्याजवळून घेतलेले आहे व्हॉट्सॲपवर ग्रुप बनवून त्यांना ते फोटोज पाठवू शकतात आणि जेव्हा त्यांचा ऑर्डर कन्फर्म झाला तर तुम्ही पोहोचवू शकतात. तर तुम्हाला त्याच्यामध्ये शिपिंग आणि मार्जिन दोघं मिळत असतं. तर हे काही टिप्स अजून असतात. अजून तर खूप सगळ्या वस्तू आहेत जे तुम्हाला अजून शिकायचे आहेत आणि मला तुम्हाला समजवायचे आहेत. जर तुम्हाला व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर लाईक करा. तुम्हाला काही वस्तू परचेस करायची आहे, स्टॉक पाहायचा आहे, आमची व्हेरायटीज जाणून घ्यायची आहे किंवा तुमच्या मनात कोणत्याही प्रकारचा प्रश्न आहे ना, स्क्रीनवर नंबर आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पत्ता देण्यात आलेला आहे. तुम्ही कॉल करू शकतात किंवा इथे येऊ शकतात. पुढची सगळी माहिती तुम्हाला प्रोव्हाइड केली जाईल. आणि तुम्हाला पर्चेसिंग जर करायची आहे ना, सुरू करायचा आहे ना बिझनेस, तर तुम्हाला आमच्या इथून 100% सपोर्ट करण्यात येईल. तुम्हाला पुढे कसं जायचं आहे या सगळ्या गोष्टींची तुम्हाला नॉलेज प्रोव्हाइड करण्यात येईल. तर I hope तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला आहे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, तुमच्या फॅमिली मेंबर्सला हा व्हिडिओ जरूर शेअर करा आणि आमच्या चॅनलला जर तुम्हाला रोज असे व्हिडिओज पाहिजे आहे तर सबस्क्राईब जरूर करा. नमस्कार.